हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. जसं की मी काल सांगितलं, Tanviने आपल्या अध्यक्षपदावरून राजीनामा दिला होता आणि आज तिने चक्क आपल्या पक्षाला सोडचिठ्ठी देऊन दुसऱ्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे. आणि या पक्षप्रवेशानंतर ती आता त्या पक्षाची स्पोक पर्सन बनली आहे. ती आता पटवून देते सगळ्यांना की रुचिता कशी चुकीची आहे, अनुश्री कशी चुकीची आहे. आणि यावरून हेच समजतंय की तिची जी मागच्या वीकमध्ये जी इमेज बनली होती ती आता त्याला वॉश करताना दिसत आहे. तर यावर अजून पुढे काय काय घडलं ते सगळं पाहूयात या एपिसोडमध्ये. चला तर मग सुरू करूयात. आजच्या एपिसोडची सुरुवातच होते आरबीच्या रागापासनं. तो येतो असा त्या काचाला असा खप बोल के मारतो आणि असा एकदम चेअर असा इकडे तिकडे पाडतो. त्याचा राग जरा दिसतो की लाईक तो रागात दिसतो, पॅनिक होताना दिसतो की ह्यांनी माझ्यावर कसं कॅरेक्टर असॅसिनेशन केलं की मी असं टच केलं वगैरे वगैरे. तर त्यामध्ये सिम्पल होतं काल जसं मी सांगितल्यासारखं की आरबीनी तिला आता म्हणजे चान्स होता तर, पण ते वाढत गेल्यामुळे लाईक रुचितामुळे ते मॅटर जास्तच वाढलं गेलं. आणि हे अनुश्रीला पण कळालं नंतर की हे मॅटर रुचितामुळे जास्तच लाईक हायलाईट होतंय आणि यामध्ये माझी इमेज पण लाईक बाहेर डाऊन होतीये. त्यामुळे ती एकदा विचारते पण की मी आरबीला जाऊन बोलू का? आरबी म्हणजे राकेश बापट, राकेश, तर त्याला मी जाऊन बोलू का? पण तिथे विशालमध्ये पचकतो. भाई बोलू दे ना तिला, तिला सॉल्व्ह करायचंय. पण सगळ्यांचा हा ॲडवायझर बनत असतो की तेरी इमेज बाहर जाके ऐसी बनेगी की तू बॅड दिखेगी और वो सिंपथी लेगा. त्याच्या आवाजामध्ये तो बोलतो तसा. पण भाई तिने जर बोलला असतं तर तो टॉपिक तिथेच क्लोज झाला असता. RB being a mature person तो ॲक्सेप्ट केला असतं जे आहे ते आणि त्यांनी सॉरी पण बोलला असता आणि तिथे मॅटर सगळं क्लोज झालं असतं. पण रुचिता चुकीची होती तर इथे ती सॉरी पण बोलायला पाहिजे. आणि राकेशनी अनुश्रीला जर फील होत असेल तसं, म्हणजे जे ती बोलते की मला कम्फर्ट नव्हतं वाटत जेव्हा मी झोपलेली होते, तर राकेश पण तिथे सॉरी बोलायला पाहिजे आणि हे मॅटर इथंच क्लोज व्हायला पाहिजे. कारण जेव्हा कॅरेक्टरवर येतं तेव्हा खूप ह्या गोष्टी बाहेर खूप प्रॉब्लेम क्रिएट करतात आणि हे नाही व्हायला पाहिजे. कारण तुम्ही गेम खेळायला गेलाय तर हे गेम नाही आहे जे कॅरेक्टर वगैरेवर येतं, लाईक असा नसतो गेम. आरबी तर खूप भडकलेला असतो. त्यानंतर मग आरबी जातो, आपले कपडे भरत असतो, त्यामध्ये छोटा डॉन जातो. <laughs> छोटा डॉन मॅचिंग, आज आरबी सोबत छोटा डॉन कपडे मॅचिंग करत होते ते <laughs> एकदम सेम पिंच करायला पाहिजे होतं चिमटे काढून त्यांनी. <laughs> तर छोटा डॉन जाऊन तिथं म्हणतो की दादा काय झालं तुम्हाला, नका जाऊ ना तुम्ही दादा, दादा. तर नाही चालला भाई तो. <laughs> छोटा डॉन आजकाल आता लईच चाललंय, एकदम फुल फॉर्म मध्ये आहे छोटा डॉन. त्यानंतर बिग बॉस एक टास्क देतात, त्यावेळी कावळा एकदम ओरडतो आणि तेव्हा कावळा ओरडल्यानंतर कोणीतरी येणार असंच समजतं. त्यानंतर मग जे मेनाचं दार, ते टास्क खूप चांगला होता ॲज कम्पॅरेटिव्हली सगळे बिग बॉसच्या शोमध्ये टास्क खूप भयंकर चांगला होता आणि त्यामध्ये बिग बॉसची स्ट्रॅटजी पण खूप मस्त होती, जे प्लेयरला चूज केलं होतं 3-3-3. तर यामध्ये बिग बॉसच्या क्रिएटिव्ह टीमचं पण एकदम लाईक ॲप्रिशिएट केलं पाहिजे, कारण त्यांनी खूप इंटेलेक्च्युअली लोकांना पाहून त्यांनी बरोबर गेम सेट केला होता. त्या गेममध्ये काय होतं ते तर तुम्ही पाहिलंच असेल. मी एक शॉर्टमध्ये सांगतो. बिग बॉस तिघा जणांना निवडणार, त्यामध्ये बाकीचे जे चिमणे आहेत हे तिघजण कावळे असतील, बाकीचे चिमणे असतील जे जेवढे 17 मधून 3 गेले किती राहिले, 14 आणि 3 17, हां 14 राहिले. तर 14 जण चिमण्या राहणार. तर चिमण्या डिसाईड करणार की कोणता कावळा आहे. तर त्याला दोन, एक मेणाचं दार होतं आणि एक होतं शेणाचं दार. तर ज्याला ह्यांनी बहुमताने चूज केलं तर तो जाईल शेणाच्या दाराजवळ आणि तिथून वरून एक शेण पडेल, लाईक प्रतिकात्मक शेण, जे की चिखल होता बेसिकली, तर ते पडेल. तर तसं होतं. तर त्यामध्ये मग आणि जेव्हा मग हा ह्याच्यावर जेव्हा शेण पडेल इथं आलेल्यावर, मग इथं 2 उरतील. मग हा डिसाईड करणार की आता ह्या दोनपैकी कोण उमेदवारीमधून बाहेर जाईल. मग त्यांनी जर ह्याला डिसाईड केलं तर मग हा इथे येईल, मग हा हे 2 झाले, मग ह्याच्यावर पण ते चिखल पडेल, मग हे दोघं बाहेर कटले आणि जे 1 उरलाय तो राहील या वीकच्या कॅप्टनचा उमेदवार. तर बेसिकली असा पुरा टास्क होता. त्यामध्ये 3-4 राऊंड झाले काहीतरी, हा त्यामध्ये हा 5 राऊंड झाले. त्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये दिव्या, दीपाली आणि विशालला घेण्यात आलं. त्यामध्ये थोडंसं दिव्याला कन्फ्यूज झाली ती, कारण लाईक तिचं इन्स्टंट डिसिजन बरोबर होतं, कारण म्हणजे जर तुम्ही मला विचाराल तर इन्स्टंट डिसिजन तिचं बरोबर होतं, पण तिला नंतर असं पोर्ट्रेट करण्यात आलं आणि तिला मूर्ख बनवण्यात आलं की लाईक ते लाईक इमोशनल ड्रामा झाला तिच्यासोबत. आणि तिथे दीपाली असल्यामुळे तिला ती चूक मान्य पण करावं लागली, कारण दीपालीने तिच्यासाठी खूप काही केलेलं होतं. तर सिच्युएशन अशी झाली की बाकी जे चिमण्या होत्या त्या तिघांपैकी त्यांनी सगळ्यांनी दिव्याला चूज केलं. आता ऑब्वियस होते की तुमच्याकडे जर मेजॉरिटी असेल तर तुम्ही सरळ सरळ विशालला चूज करा, कारण विशाल तुमचा अपोनंट आहे आणि त्या टोळींचा आहे, त्या बाकीच्या टोळीचा आहे. पण हे जे दिव्याच्या गँगचे आहेत, दिव्याची जी टोळी आहे त्या टोळीचे आहेत, त्यांनी पण दिव्याला चूज केलं, कारण बोलतात की तू इमॅच्युअर आहेस, तू अजून ओपन अप नाही झालेली आहेस, तू दुसरीकडेच बिझी असतेस, हे वगैरे वगैरे हे सांगून मग दिव्या तिथे हर्ट झाली. दिव्याला त्या इन्स्टंटला काहीच कळालं नाहीये, तिला फक्त रिव्हेंज घ्यायचा होता आणि तिला दाखवायचं होतं की I am not immature, मी तुमच्यामध्ये लोवेस्ट नाहीये, आपला जे ग्रुप आहे त्यामध्ये लोवेस्ट नाहीये आणि मला कुठेतरी सिरियस घ्यायला पाहिजे, म्हणून तिने ते डिसिजन घेतलं होतं. आणि तिने विशालला न चूज करता तिने दीपालीला चूज केलं आणि दीपालीला साईड आउट केलं आणि विशालला उमेदवारी देण्यात आली. लाईक विशालला आता कॅप्टन्सीसाठी उमेदवारी भेटलेली आहे या डिसिजनमुळे. आणि या ओव्हरऑल डिसिजनमध्ये नंतर मग दिव्याला जेव्हा दिव्या जेव्हा तनतन तनतन करत बाहेर येते आणि सगळ्यांना विचारते की तुम्ही जर साथ नाही देऊ शकत, मला एकदा चान्स द्या तुम्ही, मी करून दाखवू शकते, हे करू शकते, मी इथे 17 जणांचे जेवण बनवते वगैरे वगैरे, ती जाऊन सगळ्यांना सांगते, तिचं फ्रस्ट्रेशन काढते. पण तेव्हा मग आरबी तिला समजून सांगतो की तू इथे कशी चुकलेली होतीस, ते बेस्ट सांगतो त्यांना आरबी तिला समजून. पण इथे कुठेतरी फक्त दिव्याच्या अपोजमध्ये दीपाली मॅम होती म्हणून दिव्या चुकीची असं असं होत आहे, कारण दीपाली मॅमचे उपकार दिव्यावर आहेत, तर हे होतं. त्या जागी जर दुसरं कोणी असलं असतं तर तेवढं सिच्युएशनच आली नसती. मग प्राजक्ता जसं सगळ्यांसमोर भोळी भोळी बनून सगळा गेम आपला एकदम पुढे नेत आहे, ती जेव्हा समजून सांगते की हे असं व्हायला पाहिजे होतं, तू चुकीचं केलंस वगैरे वगैरे, आरबी समजून सांगतो ते बरोबर होतं. पण ही जे बोलून दाखवते प्राजक्ता बिंग लाईक ती भोळं भोळं बनवत सगळ्यांना उल्लू बनवत आहे, मस्त आपला गेम पुढे करते ती. यावेळेस पण उमेदवार बनली ती, मागच्या वेळेस तर कॅप्टन बनली ती. तिला तर इव्हन तिचं म्हणजे तिने एवढे एफर्ट्स न घेता ती कॅप्टन बनली बाकीच्यांच्याच जोरावर ना, बाकीच्यांच्याच एफर्ट्समुळे. तर आता पण ती सगळ्या हिला समजून सांगत होती दिव्याला. बट माझं म्हणणं आहे की जर तुम्हाला एवढंच तू तिला समजून सांगतेस तर तुम्ही त्यावेळेसच डिसिजन करायचं होतं ना की आम्ही विशालला बाहेर काढणार. जर विशाल बाहेर काढला असता तर उमेदवार तुमच्या दोघी तुमच्याच टीममधला कोणतरी राहिला असता ना, म्हणजे एक तर दिव्या राहिली असती नाही तर दीपाली मॅम राहिली असती, which is okay, ठीक आहे ना. मग तिच्या दिव्याला जर त्यांनी बाहेर काढलं तर विशाल काढला असता ना, तुम्ही नसतं काढलं ना, तुमचं तर डिसिजन असलं असतं. पण तुम्ही इथं मूर्खपणा केला टोटल आणि तिला नंतर तुम्ही सांगताय की तू जे डिसिजन घेतलंयस ते तू प्रूव्ह करतेस की परत इमॅच्युअर आहेस वगैरे वगैरे. हे पण एक दोगलेपणा वाटला मला त्यांच्या ग्रुपचा. पण जे तुम्ही दिव्याला ॲज अ इमॅच्युअर पोर्ट्रेट केलंय ते तिला नको आहे ऑलरेडी, आणि तुम्ही आज ते परत प्रूव्ह करून दाखवलंय की ती इमॅच्युअर आहे तुमच्या एका ॲक्टमुळे. तर हे कुठंतरी एक लाईक डिफरंट डायमेन्शनमध्ये गेलं असं वाटतं मला. त्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये रोशन, अनुश्री आणि सागर यांना चूज केलेलं असतं. त्यामध्ये सगळेजण अनुश्रीवर करतात, कारण इन्सिडेंट तर तुरंत असतो की लाईक कालचा जे इन्सिडेंट झालाय तर ऑब्वियस होतं की अनुश्रीला सगळेजण टार्गेट करणार. याच्यामध्ये रोशनला टार्गेट करायला हवं होतं पण केलं नाही, कारण सगळेजणांचं आपापलं डिसिजन आहे तर त्यांनी घेतलं. त्यानंतर मग अनुश्रीनी चूज केलं, ऑब्व्हियसली अनुश्री चूज करणार होती सागरला, त्यांनी सागरला चूज केलं आणि यामध्ये रोशनला उमेदवारी मिळालेली आहे कॅप्टन्सी बनण्याची. बिग बॉस किती शातीर गेम खेळतोय, लाईक प्रत्येक वेळेस दोघा जणांना अशाला चूज करतोय जे ग्रुप ग्रुप आहे मध्ये आहेत. आता पहिलं दोघा जणांना हिला चूज केलं, दिव्याला आणि दीपाली मॅमला चूज केलं, ते दोघं एकाच ग्रुपचे आहेत आणि एक अपोजिटचा होता विशाल. त्यानंतर रोशन आणि अनुश्री हे दोघं पण एकाच ग्रुपचे आहेत आणि अपोजिट ग्रुप सागर. त्यानंतर तन्वी आणि रुचिता हे दोघं पण एकाच ग्रुपचे होते आणि त्याच्या अपोजिटमध्ये आयुषला चूज केलं. त्यानंतर मग थर्ड राऊंड होतो आयुष, तन्वी आणि रुचिता बिटवीन. आता यामध्ये सगळे पण एकमेकांच्या लाईक तन्वी आणि आयुष एकमेकांना जवळ घेत आहेत आणि त्यानंतर रुचिता आणि तन्वीचं तर पहिल्यापासून किती आहे भाई best friend, BFF forever and all. तर यामध्ये पण कन्फ्यूज लोक की काय करायचं काय नाही. तर यामुळे जरा थोडासा प्रॉब्लेम झाला. त्यामध्ये रुचिताला खूप जणांनी टार्गेट केला आणि रुचिता बाहेर निघाली, जिला शेणाच्या दारामध्ये टाकण्यात आलं. मग जेव्हा रुचिताला डिसिजन करायचं होतं की आता तू कोणाला बाहेर काढणार, तर तिने सरळ सरळ साईड आउट केलं तन्वीला, कारण ती बोलली पण होती की जेव्हा यापुढे कॅप्टन्सीच्या उमेदवारीचा टास्क येईल तेव्हा मी तन्वीला बाहेर काढेल, आणि तिने करून दाखवलं, कारण ती बोलली होती आणि तिने साईड आउट केलं तिला. आणि याचमुळे तन्वीचं स्वप्न पुन्हा भंग झालेलं आहे आणि आता तिने एकतर अध्यक्षपदाचा राजीनामा दिला, पार्टी सोडून दिली. आता तिने दुसऱ्या पार्टीमध्ये जाऊन त्यांना रिक्वेस्ट करायला पाहिजे, त्यांच्याकडे ऑलरेडी मेजॉरिटी आहे, तर तिथं ती एका रात्रीतून कॅप्टन्सी बनू शकते, कॅप्टन पद तिला मिळू शकते. त्यामुळे तिला आता त्याच ग्रुपवर जरा ट्रस्ट ठेवावा लागेल, कारण आता तरी ऑप्शन नाही आहे तिच्याकडे. त्यानंतर फोर्थ राऊंड होतो, त्यामध्ये छोटा डॉन, राधा आणि सोनालीला चूज करण्यात होतं. त्यामध्ये सगळेजण मग शेणामध्ये राधाला टाकतात, कारण <laughs> या गँगच्या अपोजमध्ये भाई तिथं एकदम एकदम अनइवन ग्रुप पडलेले आहेत. त्यांच्याकडे मेजॉरिटीच त्यांच्याकडे आहे, तर ते आता विरोधी पक्षनेता बनूच शकत नाहीये ना. तुमची मेजॉरिटी तुमच्याकडेच आहे सगळी, तर त्याला जे मिनिमम लागते तेच होत नाहीये. ह्यांच्याकडे फक्त 5च आहेत, ह्यांनी किती वोट देऊन काय फायदा आहे? तर मग इथं पण ती राधाच बाहेर निघते. राधाला दिलं की मग राधा म्हणते आता मी कोणाला काढू, तर ऑब्व्हियसली मला सोनाली असं खुपते माझ्या डोळ्यामध्ये, मग मी सोनालीला बाहेर काढणार. मग सोनालीचं तिथं जे एकदम ॲटिट्यूड होता भाई, ते लाईक बिग बॉस पण त्याला तिथं काय काय सुधारणा, आता काय करावं साला, हिला तर घेऊन आलंय, एकतर काही कॉन्ट्रॅक्ट विंट्रॅक्ट केला असेल की हिला इतके महिने नाही काढता येणार, हिला डायरेक्ट काढता येणार नाही, आता फक्त नॉमिनेशनमध्ये टाकून देऊ, आणि हिला लाईक बोलता पण येणार नाही, कारण ह्यांनीच गेले असतील तिच्याकडं, ती बिग बॉस खेळून आलेली आहे. तर मग अशा सिच्युएशनमध्ये लय अवघड जातं बिग बॉसला. एक तर बिग बॉस हे बाकीचे लोक आहे, महेश मोठे सारखे लोक बिग बॉसच्या मागे लागतात की मला घ्या, मला घ्या, मला घ्या, पण हे जे हिंदीवाले खेळून येतात त्यांना बिग बॉस जातं की भाई तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या. पण प्रॉब्लेम आहे की आता हे खेळत नाही तर ॲटिट्यूड दाखवतात. ती बोलते की मला OCD आहे आणि माझे केसाचं जरा ट्रीटमेंट चालू आहे वगैरे वगैरे. ते बोलते की यार घे ना भाई, ते टावेल घे न टाकून दे, पण ती ऐकतच नाही. ती शेवटी म्हणते की बाई लाईक मैं अपने ॲटिट्यूड में रहूंगी, तुम ते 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 थ्री इडियट्स मधला जॉब असते ना की मैं मेरी फाईल रख लेता हूँ, आप आपकी जॉब रख लेना वगैरे, तसं करते ती की भाई नाही होणार बिग बॉस. बिग बॉस म्हणतं मग काय आता ऑप्शनच नाही आहे, तर तुला करतो नॉमिनेट. ती बोलते की ठीक आहे बिग बॉस, हे मी आधीच पाहून आले हिंदी बिग बॉसमध्ये, तर असं बोलते ती. आणि मग काय बिग बॉसला कोलते ती सरळ सरळ. मग त्यानंतर मग इथं प्रभूला चूज करतात, प्रभूला मेनाचा दार, प्रभूला पॉवर की मिळते. आता पॉवर कीचे उमेदवार जर पाहिले तर सगळे लाईक त्याच्यामध्ये दोनच टफ कॉम्पिटिशन देणारे आहेत. एक तर आयुष आहे आणि विशाल आहे. रोशन दादानी तर जास्त अजून दाखवलं नाहीये, तर राकेश पण गेम खेळत नाहीयेत. त्यानंतर प्रभू तर प्रभूचा गेम खेळतोय प्रभू, पण कॅप्टन्सीसाठी तर इलिजिबल नाहीये, कारण तो सिरियस स्वतःच्याच ह्याच्यावर नाहीये, तर तो दुसऱ्यांना काय बोलणार की लाईक तू हे काम कर, ते काम कर. आणि तो आहे शातीर, गेम त्याला समजलाय, कारण सोशल मीडियाचा यूज करून तो प्रॉपर चालाक तर आहे, पण जे कॅप्टन्सीचे जे लाईक ट्रेट्स असतात, असं आपण कोणाला डिस्क्रिमिनेट नाही करू शकत, पण जे ॲक्च्युअल असतं ना की भाई काही कामं जमतच नाहीत कोणाला, तर काही कामं जमतात कोणाला, तर तसं आहे ते. प्रभू मला नाही वाटत की आत्तापर्यंत त्याला एवढं कळालं असेल घरामध्ये की तो सगळ्यांना लाईक कामं करून घेईन वगैरे. तर यामध्ये मे बी तरी आता कॅप्टन बनेल तर आयुष किंवा आयुषच बनेल, कारण ह्यांच्याकडे मेजॉरिटी आहे. विशालला तर कोणी कॅप्टन करणार नाही, कारण त्या गँगमधून विशालच्या अपोजिशनमध्ये सगळेच आहेत. तर यामध्ये होऊ शकतं तर आयुष, रोशनला पण नाही करणार, प्राजक्ता तर ऑलरेडी आहे, राकेश आणि आयुषमध्ये आहे आता टफ. आणि जर चुकून जर झालं तर विशाल पण होऊ शकतो, आणि नंतर मग विशाल जर झाला तर मग सगळ्यांची वाट लावणार तर तो आहे, कारण विशालला समजत नाहीये लाईक तो आरबीच्या विरुद्ध थोडा जेलस आहे की त्याला काय काय फील होतंय, काय काय बोलतोय तो. जसं की Tanvi सांगते की माझा तो देवता आहे, माझ्यासाठी तर तो देवता आहे, हे जरा जास्तच झालं होतं की माझ्यासाठी तो देवता आहे अँड ऑल. पण त्याच्या विरुद्ध जेव्हा तो बोलतो, जेलस फील करतो, तर ते थोडंसं कळून येतं की बाबा आहे थोडं तो जेलस. आता कोण बनतं नेमकं कॅप्टन ते तर पाहणं आहे, पण त्या अगोदर भाऊच्या धक्क्यावर काय काय करणार तिकडं प्लॅनिंग चालू होती त्या दोघांची, सोनाली आणि प्रभूची. सोनालीला जर कळाले वाटतं मे बी बहुतेक तरी भाऊच्या धक्क्यावर त्या भाऊंनी प्रभूला जे बोललं की तुम्ही एक अख्ख्या महाराष्ट्रात व्हायरल झालात वगैरे वगैरे, मग सोनालीला तिचा एक प्रॉपर फॅन बेस तर नाही आहे सोनालीचा की लाईक तिला स्ट्रॉंगली सपोर्ट करतील, तर ती मे बी ह्याच्यासोबत आता थोडंसं लाईक करण्याचं ट्राय करते, करल होईल तसं होऊ शकतं. कारण ऑलरेडी मागच्या सीझनमध्ये जर पाहिलं तर सगळेजण लाईक एकाचा लाईक आधार घेतात. जसं की मागच्या सीझनमध्ये सगळ्यांनी त्या ह्याचा आधार घेतला सूरज चव्हाणला, की त्याला घर देतो, हे देतो, ते देतो. तर तसं बोलून बोलून भाई घेतली फुटेज आणि गेले ते शेवट शेवटच्या पर्यंत. एवढं गेम खेळला त्यांनी एका एकाच्या जीवावर, तर त्यामध्ये असं झालं. त्यानंतर मग भाई सोनाली जरा इंटरेस्टिंग, कारण सोनालीचं कसं की ती अजून कोणत्या ग्रुपमध्ये शामिल नाही आहे, ती सगळीकडे एक्सप्लोअर करते, सगळ्यांच्या चुगल्या माहीत आहेत तिला आणि सगळ्याकडे तिने सगळ्यांचं बोललेलं आहे भाई. म्हणजे ती एकदम शातीर गेम खेळते की तिला ती कोणाच्या अपोजमध्ये नाही जाते. आता तिच्यावर हेट करणारे पण कमी झालेत, कोणीच तिला हेट करत नाही राधाला सोडून, बाकी असं झालंय सगळं. त्यानंतर आरबी जो दिव्याला समजून सांगतो तो खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगतो की लाईक ॲज अ ब्रदर ते खूप छान समजून सांगतो की तू ॲज अ बाहेर काय दिसतीयस, तू जे ओंकारसोबत करतीयस, तुला जे चिडवतायत ओंकारसोबत ते बाहेर काय जाते आणि तू हे रिपेअर करू शकत नाहीयेस. बाहेर सगळ्यांना जाऊन बोलून सांगितलीस तरी ते रिपेअर होणार नाहीये. तर त्यामुळे तो तिला वॉर्न करतोय, कारण होतं असं, कारण आता तिथे क्लोजमध्ये राहताय तुम्ही, तेवढ्या 17 लोकांमध्ये राहताय, तुम्हाला नवीन लोक मिळत नाहीयेत, तुम्हाला एखाद्याचा स्वभाव पटतो, मग ते होतं तिथे. तर आरबी तिला चांगलं गाईड करतोय तिथे, त्यावरून हे कळतं की आरबी तिचा एक लाईक वेल विशर टाईपमध्ये बनत चाललेला आहे. आणि तो बोलतो मग नंतर की दीपालीला तू सॉरी बोल, आपला कचरा आपली जबाबदारी. <laughs> तर तो तिला बोलतो तिथे, तर ते चांगलं झालं तिथे. तर आरबीचं ते एक चांगलं नेचर तिथे पण दिसतंय. नंतर आपण प्रभूबद्दल बोलूया. जो त्यांनी टास्कमध्ये ज्या हे शेणाच्या आणि मीनाच्या दाराच्या टास्कमध्ये त्यांनी जे रिझन्स दिले होते ते एकदम परफेक्ट होते. काही काही जणांना तो बोलतो की तुझा फक्त तोंडच चालतो, दिमाग तर काही चालतच नाहीये वगैरे असं काहीतरी अजून दोघा तिघांना बोलतो. तो करेक्ट एक्झाम्पल देतो की मला हे असं वाटतं, मला ते तसं वाटतं. तो स्टँड आउट करताना दिसत आहे कुठेतरी. आणि आज त्याचा गेम चांगला, म्हणजे त्याचं लाईक आपण त्याचे टास्कवाले गेम तर पाहिलेच होते, पण आज ते इंटेलेक्च्युअली पण खेळलेला पाहिलंय. आणि ते प्रभूला तो वरी बोलतो, करण त्याला चांगलं बोलत असतो तेव्हा सांगतो की तुने चांगला डिसिजन घेतलास. कारण हे लोक कसं की लाईक साईड घेण्याच्या नादामध्ये कन्फ्यूज होऊन जातात. करण जसं बोलतो की मला कळतच नव्हतं की मी कोणाची साईड घेऊ वगैरे वगैरे, त्यामुळे भांडणं होतात आणि छोटा डॉनचं काय भाई की आम्हाला काय करायचं नाही, आपण स्वतःच्या मेहनतीवर आलोय. तर रील्स बिल्स बनवून आलाय त्याने, एवढं मेहनत केली, तिथं लोकांच्या प्रेग्नन्सीवर रील बनवलं, एक काय दोन काय तीन काय असं बसू बसू रील बनवलेले आहेत त्यांनी. एवढ्या मेहनत करून आलाय त्यानं, तुमच्या ह्याच्यासाठी आलाय काय, कोणाला जिंकवायसाठी आलाय काय? आपल्याला आपल्या जीवावर बनवायचे भाई. प्रभू डॉन बोलते सबको कोलते, तर त्याचा असा विषय चालू आहे मधात. त्यानंतर मग अख्ख्या महाराष्ट्राचं मन असं दुःखद घटना घडली. त्यामध्ये राधाला बॉयफ्रेंड आहे हे कळालं सगळ्यांना आणि ते सध्या लिव्ह मध्ये राहतात पुण्यामध्ये कोणत्या तरी 2 BHK फ्लॅटमध्ये. त्यामध्ये ती त्याला मागच्या 3 वर्षापासून रोज जेवू घालत आहे आणि यावरून असं एकदम रडू आलं ते पाहून. तू असं काय दिलंय धोका ग, माझ्या काळजावर बसलाय ठोका ग, नवीन कोण आहे बोका ग, मला बोलाय दिला नाही मोका ग, लय गुलुगुलू बोलत होती, सारखं फोन मला करत होती, तुला वाटली नाही का भीती, पोरीनं लय लय केलंय अति. सगळ्या महाराष्ट्राला अति करून ठेवलं होतं आणि आता काय तिचं ऐकून सगळ्या महाराष्ट्राला हर्ट होत आहे. तर ही एक दुःखद घटना तिथे घडलेली आहे. त्यानंतर मग तिथे चालत असते की अनुश्री बोलते की मला पण शोधून दे ना, हे काय बिस्किट पुडा आहे काय तुला शोधून द्यायला, तूच तुझा ढूंढ ना भाई, तूच तुझा शोध ना. त्यानंतर सोनालीचे नखरे भाई झाडते तिथं, तर तिचं असं नाक दाबून तिचं नाक वेगळंच जण दाबते आणि ती झाडते. भाई एवढा कोणता कचरा होता तिला वास यायसारखा त्या बिग बॉसमध्ये, बाप रे बाप, मला तर कळतच नाहीये. लाईक एवढं तर ते पॉश दिसतंय, सगळीकडे फर्निचर बिर्निचर आहे आणि ते कचरा असे असे किती हाय 17 जण, ते काय कचरा करणार आहेत बाबा एवढं ते झाडतात आणि बिडतात आणि ते तर एवढं नाकाला लावून लावून झाडते. माहिती तिचं तर कळतच नाही त्या सोनालीचं. कामाचं काय तिला ट्रॉमाच आहे जरा, कामाचाच आहे. तिला भांडे बिंडे घासायला लावावं लागतील मग मज्जा येणार आहे. असा कॅप्टन बनायला पाहिजे जे सोनालीला भांडे घासायला पाहिजे, मग आपण सपोर्ट करू तिला, बाहेर नोट करू मग. त्यानंतर प्रभू परत येतो आपल्या स्क्रीनवरती आणि यावेळेस प्राजक्तासोबत येतो. प्राजक्ता म्हणते तू किती गोड आहेस रे, तू काय रील्स बनवतोस, गोड तू छान कशा रील्स बनवतोस. तर तो सांगतो की मी अशा अशा रील्स बनवतो. ह्याच्या जर ॲक्च्युअल रील्स तिला दाखवलं ना, तिने 4 बार कोमात जाईल प्राजक्ता. एक दिवस असं व्हायला पाहिजे की ह्यांना प्रेक्षकांना नाही दाखवायला पाहिजे, पण ह्यांना स्पेशली प्रभूच्या रील्स मधात चालवायला पाहिजे आणि मग मज्जा येईल. चला हे जे प्रभू मधात सगळ्यांना गंडवतोय ना, बाप रे बाप, मी अशा रील्स बनवतो, मी ह्यांना घेऊन बनवतो, हे गाईज हॅलो असं तसं. अरे भाई तुझ्या रील्स एकदा दाखवायला पाहिजे बिग बॉस, मग ट्विस्ट तर येणार आहे. म्यूट करूनच दाखवा आम्हाला, आम्हाला नाही पाहिजे, आम्ही पाहिलेत ऑलरेडी पाहिलेत, सगळ्या महाराष्ट्राने पाहिले. फक्त तुम्ही मधातल्यांना ऑन फुल व्हॉल्यूम दाखवा, एकदा एकदा दाखवा, मग ह्याची इमेज त्या घरामध्ये कशी होते ते बघायचं आहे आम्हाला. असा ट्विस्ट आणा Bigg Boss, please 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 please, असा ट्विस्ट आणा, असा ट्विस्ट आणा. बिग बॉसची जी रायटिंग टीम आहे ना ती थोडी गणली तिथं. जेव्हा सोनाली त्यांना बोलते की भाई मी नाही जाणार त्या ह्याच्या खाली, शेणाच्या खाली, तर त्यांनी बोलायला पाहिजे होतं की जर सोनाली नाही जाणार तर अख्ख्या घराला मी शिक्षा करणार. मग अख्खं घर वर्सेस सोनाली झाला असता, तिथं जरा कंटेंट भेटला असता बिग बॉसला.
बिग बॉसला माझी रिक्वेस्ट आहे, हे जर व्हिडिओ बिग बॉसपर्यंत चाललाय तर हे असं काहीतरी करा की लाईक एकदम मदत त्यांच्या त्यांच्यात भांडणं लावून द्या की सोनाली जर करत नाहीये ना, तुम्हाला सुधरत नाहीये ना, काय करावं आता, तिला नॉमिनेशन देऊन काय फायदा आहे, ती अशी बाहेर नाही जाणार एवढ्या लवकर, कारण तिचं काही असेलच ना भाई पहिलंच ऑलरेडी. तर यामुळे तुम्ही असं करायला पाहिजे होतं की जर सोनाली हे जर पूर्ण करत नसेल टास्क तर मग घरच्या सगळ्यांना शिक्षा मिळेल सोनाली सोबत, मग घरचे सगळे सोनाली विरुद्ध झाले असते, मग मजा आली असती, असं व्हायला पाहिजे होतं. तर असो, त्यानंतर मग रोशनची लव्ह स्टोरी या 3 महिन्यामध्ये काही कोणाला कळो न कळो रोशनची लव्ह स्टोरी मात्र कळणार आहे. गेल्या वेळेस रोशननी कसं जाऊन त्यांना प्रपोज केलं होतं, लाईक त्यांच्या लग्नासाठी रिक्वेस्ट कशी केली होती ते सांगितलं. त्यानंतर आज जे त्यांचं सोन्याचं जरा ते मॅटर चालू होतं की सोनं आपण ते सोनं गळ्यातलं सोनं नाही, ते पत्तेवालं सोनं आपण ह्याला देतो, दसऱ्याला देतो, ते वाला सोनं त्यांनी दिलं होतं आणि त्याची लव्ह स्टोरी तिथं आपल्याला समजली. त्यानंतर बिग बॉस थोडा सिम्पिंग करताना दिसलाय की लाईक सगळ्यांना बोलतो की किती सुंदर दिसतंय दीपाली, दीपाली आपण सुंदर दिसतोय. त्यानंतर बोलतो हिला, सागरला बोलतो तुमची ही केस ध्यानात घेतली जाईल. त्यानंतर मग बिग बॉस हिच्यावर जातो, तन्वीवर, तन्वी एकदम 80च्या दशकातली हिरोईन दिसतात. त्यानंतर मग इकडं ऐरणीवर येतो, मला जमून राहिले का असं वगैरे वगैरे बोलतो बिग बॉस. बिग बॉसला जमून राहिलं सगळं. तर यामध्ये थोडंसं ते तिथं गणलं बिग बॉस की लाईक तुमच्या स्क्रिप्टमध्ये थोडं चेंजेस करायला पाहिजे होती, आमच्यासारख्या जरा घ्या, आमच्यासारख्यांचे जरा सजेशन बिजेशन घ्या जरा, काहीतरी आम्हाला बी लावा कामाला. तर असं होतं तर बेसिकली. त्यानंतर मग शेवटी लाईक राशनच्या टंचाईचं एक ते हे आलं, ते वाला मी आठवलं मला, मालिक हो गलती हो गई. तर ते एक सिच्युएशन आला तिथे की भाई ते बिग बॉसच्या घरामध्ये येऊन ट्रक असा ढबाक पण अडकलं. त्यानंतर मग ते राशनचं त्यांचं शॉर्टेज झालं वाटायला. आता त्यामध्ये काही जणांना गोल्डन कार्ड देणार आहेत, म्हणजे काही जण स्पेशल गेस्ट राहणार आहेत, आणि जे जरा दूरदूरचे नातेवाईक आहेत त्यांना ते ब्रॉन्झ मेडल मिळणार आहे, म्हणजे त्यांना जरा 25% राशन बिशन देणार आहेत बिग बॉस. तर त्यामध्ये पण आता काहीतरी ट्विस्ट आहे म्हणे की लाईक टास्क बिस्क खेळून देणार आहेत वाटतं त्यांना. ते आपण आता नेक्स्ट एपिसोडमध्ये पाहूच. तुम्ही पाहणारच असाल की माझा नेक्स्ट एपिसोड बिग बॉसचं तर पाहताच हो, आमचेही पाहत जावा, इंटरेस्टिंग असतात. मग भेटूयात नेक्स्ट एपिसोडमध्ये. धन्यवाद.